वसईत सायकल चोरांचा सुळसुळाट. वसईतील अंबाडी रोड येथील भाजी मार्केट शेजारी विश्वकर्मा कॉम्प्लेक्समध्ये निरनिराळे क्लासेस चालत असतात. शेकडो विद्यार्थी या ठिकाणी येत असतात. त्यामध्ये बहुतांश विद्यार्थी सायकल घेऊन येत असतात. प्रत्येक क्लासेसने सायकली ठेवण्याकरता योग्य ती व्यवस्था केलेली आहे. या कॅम्पसमध्ये दोन गेट आहेत. दोन्ही गेटवर वॉचमॅनची नियुक्ती करण्यात आली आहे. संपूर्ण कॅम्पस पाहता येण्याकरिता सीसीटीव्ही कॅमेरे लावण्यात आले आहेत. इतकी योग्य व्यवस्था असतानाही अशाच एका क्लासेसमध्ये 14 जानेवारी 2025 रोजी संध्याकाळी 7 वाजता एका विद्यार्थ्याची नवीन सायकल चोराने सहजरित्या चोरी केली आहे. एक छोटा मुलगा संध्याकाळी 4 वाजता आपली सायकल खाली पार्क करून वर क्लासला गेला. घाई गडबडीत तो सायकलला लॉक करायला विसरला. 7:15च्या सुमारास आपला क्लास संपून जेव्हा तो खाली आला तेव्हा आपली सायकल तिथे न पाहून तो भांबावला. घरी जायचे कसे ह्याचा विचार तो करू लागला. भीतीमुळे कोणालाही न सांगता अर्धा तास चालत चालत तो आपल्या घरी आला. त्याचे पालक लगेच घटनास्थळी पोहोचले, परंतु उशीर झाल्यामुळे त्यावेळी तिथे कोणी नव्हते. सकाळी तिथे जाऊन सीसीटीव्ही फुटेज पाहिल्यावर असे लक्षात आले की 7च्या दरम्यान एक मनुष्य जुनाट सायकलवरून मेन रोडच्या गेटमधून आत आला. त्याने आपली जुनाट सायकल तेथे ठेवून त्या मुलाची नवीन सायकल घेऊन तो सहजतेने गेटच्या बाहेर गेला. वॉचमॅनकडे चौकशी केली असता त्याला या बाबतीत काहीही कल्पना नसल्याचे कळले. ही एकच घटना नाही, तर मागील काही महिन्यांमध्ये अशा अनेक प्रकारच्या सायकल चोरीच्या घटना घडल्याचे समजले आहे. मुलाच्या पालकांनी 15 तारखेला सकाळीच माणिकपूर पोलीस स्टेशनमध्ये रीतशीर तक्रार नोंदवली आहे. त्याबरोबर सीसीटीव्ही फुटेज, ज्यात तो चोर स्पष्ट चोरी करून जात असताना दिसत आहे, ते सुद्धा जमा केले आहे. या घटनेला जवळजवळ 10 दिवस होत आहेत, परंतु अजूनही काही ठाव ठिकाणा लागत नाही.